नमस्कार, मी Manoj Bansode. आपण पाहत आहात आपली बातमी, आपला वेळ, आपली बातमी. दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रूप येथे श्री मळसिद्ध कृषी प्रदर्शन भव्य स्वरूपात भरवण्यात आले असून या प्रदर्शनाच्या प्रवेशद्वारावरूनच त्याची भव्यता आणि नियोजन स्पष्टपणे दिसून येत आहे. आकर्षक सजावट, प्रशस्त प्रवेश मार्ग आणि शिस्तबद्ध मांडणीमुळे प्रदर्शनाची सुरुवातच प्रभावी वातावरणात होत आहे. या कृषी प्रदर्शनामध्ये आधुनिक शेतीसाठी आवश्यक असलेली यंत्रसामग्री, ट्रॅक्टर, वाहने, पंपसेट, अवजारे तसेच विविध शेतीपूरक साधनांची मांडणी करण्यात आली आहे. शेतकरी बांधवांसाठी उपयुक्त माहिती, प्रत्यक्ष पाहणी आणि तंत्रज्ञानाची ओळख या प्रदर्शनातून मिळत असल्याने मोठ्या संख्येने नागरिकांची उपस्थिती पाहायला मिळत आहे. प्रदर्शन परिसर स्वच्छ, प्रशस्त आणि सुयोग्य पद्धतीने सजवण्यात आला असून येणाऱ्या शेतकरी बांधवांना सोयीस्करपणे सर्व स्टॉल्स पाहता येत आहेत. विविध भागातून आलेले शेतकरी, व्यापारी आणि नागरिक प्रदर्शनाला भेट देत असून उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. मंद्रूपसह संपूर्ण सोलापूर जिल्ह्यातील शेतकरी बांधवांनी या कृषी प्रदर्शनाला भेट देऊन आधुनिक शेतीविषयक माहितीचा लाभ घ्यावा, असे आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे. आपला वेळ, आपली बातमी. विचार करू नका, आत्ताच आपली बातमी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा आणि ही बातमी सर्वांपर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर करा.